नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर सकाळी सकाळी ना मी गवारीची भाजी बनवली आणि त्याच्यानंतर आज मी चुलीवर भात आणि डाळ बनवणार आहे. तर आता चूल पेटवून घेते आणि याच्यावर भात शिजायला ठेवते. तर डाळ भात आज चुलीवर बनवायचा आहे मला, तर चला बनवूयात. आणि आमच्याकडे रात्रीपासून पाऊस सुरूच आहे, असाच पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. तर बघा इकडं पण. तर चुलीमध्ये मी मस्त लाकडं टाकून घेतलीत, थोडंसं प्लास्टिक टाकून घेते. त्याच्यामध्ये प्लास्टिक टाकायचं नसतं, ह्याच्यामध्ये रॉकेल किंवा डिझेल असं काहीतरी टाकायचं आणि त्याच्याने ती आग पेटवायची असते. पण आता काय आहेच नाही तर आता मी मोबाईल बाजूला ठेवते आणि आधी आग पेटवते. हे बघा आग पेटलेली आहे. तर ह्याच्यामध्येही लाकडं टाकायची असतात चुलीच्यामध्ये आणि इथून काही घालायचे असतात, पण जास्त नाही, सगळी लाकडं इथूनच टाकायची असतात, जेणेकरून आग मस्त पेटेल आणि इथं फुंकावा वगैरे लागत नाही, मस्त आतमध्येच ती हवा लागते बरोबर. तर चला याच्यावर मी आता पाणी ठेवून घेते भात बनवण्यासाठी. बरेच लोक आता चुलीवरच्या जेवणाची चव विसरलेले आहेत आणि हो, मी सुद्धा विसरलेली आहे. आणि हा स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी जेवण केलं तर खरंच इतकं भारी वाटलं आणि पहिल्याच घासात ती चव आठवली आणि त्या चवीमध्ये जो फरक होता तो समजला की आपण जे रोज गॅसवरती जेवण बनवतो तर त्याच्यामध्ये काय फरक आहे आणि चुलीवरच्या जेवणामध्ये काय फरक आहे, चवीमध्ये खूप फरक होता. तर कारण की सगळं जेवण झाल्याच्या नंतरच हा व्हॉइस ओव्हर करते मी, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आता सांगू शकत आहे की अप्रतिम चव होती. जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तेव्हा चुलीवर जेवण बनवा, एखादी भाजी बनवा, आमटी बनवा, जे काय असेल ते चुलीवर बनवण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आज मी मुद्दामून चुलीवर जेवण आणि डाळ बनवलेली, कारण की थोडासा वेळ होता माझ्याकडे, तर त्याच्यामुळे. तर इथे मी आता तांदूळ साफ करून घेते आणि या व्हिडिओमध्ये जास्त व्हॉइस ओव्हर मी करणार नाही, कारण की जो ओरिजिनल साऊंड आहे पावसाचा, पक्ष्यांचा, कोंबड्यांचा आवाज, घरच्यांचा आवाज, तर तोच मला ठेवायचा आहे, तर त्याच्यामुळे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. छोटू नाही ना.
सगळ्यांनी या जेवायला. तर आज मी भाकर आणि गवारीची भाजीसुद्धा केलेली होती, तर ती खाऊन झाली. आणि त्याच्यानंतर आता मी भात आणि उडदाची जी डाळ बनवलेली ती खात आहे. तर बाकीचा व्हिडिओ बनवायला विसरूनच गेले, सगळं जेवण होत आलं मग लक्षात आलं. तर या सगळ्यांनी जेवायला.